सो हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार. तर रविवार म्हटलं की काहीतरी स्पेशल असतंय बघा. सर्वांना सुट्टी असते बघा, त्याच्यामुळं कोणी ना कोणी काही ना काहीतरी स्पेशल बनवतच असतं बघा. तर आज आपण बघा मोकळ्या वातावरणात चुलीवरची बिर्याणी पार्टी करणार आहे. तर मित्रांनो, आपला व्लॉग कंटिन्यू करा आणि बघा कशा पद्धतीने आपण बिर्याणी पार्टी एन्जॉय करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत पण एन्जॉय करा. तर चला, इकडं चाललंय बघा मसाले पिसायचं काम. इकडं अद्रक लसूण पेस्ट आपण पिसून घेतली. इकडं तांदूळ घेतलाय बघा 3 किलो, हे मसाले घेतलेत बघा. आणि इकडं बघा टोमॅटो, काकडी आणि काय आहे अजून दुसरं कांदा वगैरे आपण कोशिंबीर बनवणार आहे बघा. इकडं मटण मस्त स्वच्छ असं धुवून घेतलंय बघा. तर चला पोटला. तर हे बघा मित्रांनो, आपण चुलीवरची मस्तपैकी अशी बिर्याणी बनवणार आहे. 3 किलोची बिर्याणी बघा. मसाले सगळे बघा तळून घेतलेत बघा आपण. तुम्हाला दाखवलं नाही बघा व्हिडिओ तो. मित्रांनो, तुम्हाला मसाले मी नक्की दाखवेल बघा नंतर ना. आता मटण पण बघा टाकून घेतलंय.
नाही, तुला चॉईस आहे.
मोठमोठे पीस असे घेतले बघा टाकून. थोडं हलवून घ्यायचं सारखं बघा, म्हणजे खाली लागत नाही चुलीवरची बिर्याणी असल्यामुळं. आणि आपला बाल कलाकार शाकाल पण बघा मटण म्हणला, मी पण थोडा हलवू लागतो बघा, तुमचा हात दुखत्यालं. आणि आता बघा चांगलं मटण बघा शिजलंय बघा. तर याच्यात आपण आता पाणी टाकूया. तांदळाप्रमाणे बघा पाणी घ्यायचं डबल. एक बघू टाकला, आता हे दुसरं पण टाकून घेऊया बघा. इकडं बघा काय चाललंय, ही बोकड आहे पलीकडचा आणि इकडं पाटा आहे बघा, त्यांच्यात भांडणं चालले ते बघा. भाऊ बहीणच आहे ते बघा ही. तर मस्तपैकी जाळ लावला बघा, उकळी येऊस तर मस्तपैकी असं ठेवायचं बघा झाकून.
लगा शाकाल इथं काय करतोय?
बिर्याणीला बसले दाखल.
लका कोण नेतंय वय दवा त्याला?
वासारी येते ती.
काय लका बोलतोय लका शाकाल, लका यावं का नाही लका आम्ही कुशाल वासाडी म्हणतोय लका. तर मित्रांनो बघा आपण कसं मोकळ्या वातावरणात आपली बिर्याणी चालू आहे बघा. तर बघा इथं कसं मस्तपैकी असं वातावरण आहे. इकडं बघा बिर्याणी चाललेली आहे बनवायची. इकडं बघू शकता तुम्ही, उकळी आली का बघूया बघा. मस्त अशी उकळी आली बघा ह्याला, तुम्ही बघू शकता.
तर आता तांदूळ टाकून घेऊ बघा उकळी आली म्हटल्यावर. 3 किलो तांदूळ आहे बघा आणि त्याला हलवूया बघा आता थोडं मस्तपैकी. आणि हलवल्यानंतर बघा आता झाकून ठेवू, कारण की मसाल्यांचा वास बघा वर हवेत जाऊ नये म्हणून, नाहीतर बिर्याणीची टेस्ट बदलते बघा. त्याच्यामुळे आपण आता झाकून ठेवलं आहे आता. आणि बिर्याणी मित्रांनो शिजूस तर बघा कलिंगड कापून घेतलंय बघा आपण. आणि आता मस्त एक खाणार आहे बघा कलिंगड. तर बिर्याणी शिजली बघा बऱ्यापैकी, कसली भारी झाली बघा मित्रांनो बिर्याणी आपली. तर त्याच्यात कलर टाकून घेऊया बघा, कलर मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच्यात आपण कलर टाकून घेणार आहे बघा असा. सगळीकडं मस्तपैकी असं कलर टाकून घ्यायचा आणि तो नंतर बघा सगळ्या भातात बघा मिक्स होतो. तर चला आता मित्रांनो आपण दमवर ठेवूया बिर्याणी. त्याच्यावरती बघा काहीतरी जड ठेवायचं असतं, जेणेकरून वाफ बघा बाहेर जाऊ नये. आणि जरी बिर्याणी शिजायची थोडीफार राहिली असेल तर वाफेवर बरोबर शिजून जाते बघा. इस्तू आता बाहेर ओढून घ्यायचा बघा, जास्त बी ठेवलं तर मग खाली लागते बिर्याणी, त्याच्यामुळे असं पसरवून बरोबर घ्यायचा इस्तू.
थोडा रखू क्या सब काढू? थोडा रखू क्या सब काढू?
आणि आता आपली बिर्याणी तयार झालेली आहे खाण्यासाठी. हा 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 हा, वाह, तोंडाला पाणी सुटल अशी बिर्याणी झाली बघा, चुटचुटीत एकदम. तर या मित्रांनो खायला बिर्याणी.